एकदा खूप असं नाराज, निराश, हताश व्हायला झालं. नक्की कोणाचं काय ऐकावं, कुठल्या मार्गाने जावं काहीच समजेना. आणि मग शेवटी कंटाळून वैतागून मी आईजवळ येऊन बसले. आईला फक्त इतकंच म्हटलं की मला खरंच कळत नाही आहे की इथून पुढे काय करायचं, म्हणजे रस्ताच दिसत नाही आहे आणि इतरांनी सांगितलेल्या रस्त्यावरून जायचं तर नक्की कुठल्या रस्त्यावरून जावं हे समजत नाही आहे. याच्यावरती आईने मला कुठलंही लेक्चर दिलं नाही. मला फक्त म्हटली, तू थोडंसं शांत हो, तोपर्यंत तुला एक गोष्ट सांगते. आणि जी गोष्ट मला आईने सांगितली ती इतकी सुंदर होती, त्यातून शिकण्यासारखं इतकं काही होतं की त्याच्यानंतर मात्र मला कधीच भरकटल्यासारखं वाटलं नाही. आज तीच गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहताय वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. ही गोष्ट होती 5 मित्रांबद्दल. ते 5 मित्र एका खेडेगावामध्ये जाण्यासाठी निघाले, पण त्यांच्या मार्गातला सगळ्यात मोठा अडथळा होता ते म्हणजे एक घनदाट जंगल. त्यांना त्या खेडेगावापर्यंत पोहोचण्यासाठी एक जंगल पार करून जायचं होतं. ते जंगलाच्या बाहेर येऊन थांबले. आता मात्र या 5 जणांना तिथंपर्यंत पोहोचताना नक्की कुठून आणि कसं जायचं हे समजेना. तिथे मार्ग सांगणारं कोणी नव्हतं. त्याच्यातला जो पहिला मित्र होता त्याने त्याच्या गट फिलिंग्सचं ऐकलं, त्याला जे वाटतंय मनातून ते ऐकलं आणि तो डाव्या बाजूला निघून गेला. जो दुसरा मित्र होता तो म्हटला, कदाचित हा जो पहिला मित्र गेलाय तो चुकीच्या ठिकाणी जाऊ शकतो आणि म्हणून तो उजव्या बाजूने निघून गेला. तिसरा मित्र मात्र ते घनदाट असं जंगल पाहून थोडासा घाबरला आणि त्याला असं वाटलं की नको रे बाबा, त्या गावापर्यंतच जायला नको. तो तिथूनच माघारी फिरला. चौथ्या मित्राने विचार केला की एक डावीकडे गेलाय, एक उजवीकडे गेलाय, एक तर परत गेला, आपण सरळ जाऊन पाहूयात, कदाचित ते गाव सरळच रस्त्याने आपल्याला लगेच मिळेल, आणि तो समोर निघून गेला. पाचवा मित्र मात्र या चौघांपेक्षा थोडासा वेगळा विचार करणारा होता. त्याने तिथलंच सर्वात उंच असं झाड शोधलं, त्या झाडावरती चढला आणि झाडावरती चढून त्याने सगळं निरीक्षण केलं. आणि निरीक्षण केल्यानंतर त्याच्या लक्षात आलं की ते गाव नेमकं कुठे आहे आणि तिथे जायचा रस्ता कुठून आहे. आणि परत त्याच्या लगेच मनात विचार आला की यार, या चौघांनी आणखी थोडी वाट पाहायला पाहिजे होती. जर हे थांबले असते तर मी लगेच त्यांना त्या गावापर्यंत घेऊन जाऊ शकलो असतो. तो झाडावर चढलेला मित्र त्याला सापडलेल्या रस्त्याने सगळ्यात पहिल्यांदा त्या गावात पोहोचला. आता उरलेले जे 4 मित्र होते त्यांचं नेमकं काय झालं?
पहिला मित्र जो डाव्या बाजूने गेला होता त्याला त्या गावापर्यंत पोहोचण्यासाठी, रस्ता सापडण्यासाठी खूप कालावधी लागला. पण त्या कालावधीमध्ये तो संयम काय असतो आणि संयमाने कसं वागायचं हे शिकला. दुसरा मित्र जो उजव्या बाजूने गेलेला होता त्याला रस्त्यामध्ये, त्या जंगलामध्ये अनेक जंगली प्राणी भेटले. तो एकटाच होता, त्याची घाबरगुंडी उडाली, पण त्याने त्या प्राण्यांचा सामना केला आणि तो जसा आधी होता त्याच्यापेक्षा स्ट्रॉंग बनून त्या गावापर्यंत पोहोचला आणि त्याला स्वतःचा अभिमान वाटत होता की आपण एकट्याने या जंगली प्राण्यांचा सामना केलेला आहे. तिसरा मित्र जो परत गेलेला होता त्याला वाटेतच परत जाताना त्याचेच आणखी काही जुने मित्र, काही नातलग भेटले. त्यांच्यासोबत त्याने खूप गप्पा मारल्या, खूप एन्जॉय केलं, खूप हसला आणि त्याला हायसं वाटलं की आपण आयुष्यात काहीतरी चांगल्या आठवणी आता साठवून ठेवतोय. चौथा मित्र जो सरळ त्या गावाच्या दिशेने गेला होता तो सुद्धा काही कालावधीमध्येच त्या गावामध्ये पोहोचला. पण तिथे पोहोचण्यापूर्वी जंगलामध्ये त्याला एक छोटीशी झोपडी दिसली. त्या झोपडीमध्ये राहणारं जे कुटुंब होतं त्या कुटुंबाने फार प्रेमाने त्याचं स्वागत केलं, त्याचं आदरातिथ्य केलं आणि त्या चौथ्या मित्राच्या मनामध्ये एक नवीन विचार, एक नवीन अनुभव आला. तो म्हणजे असे लोक जे फार गरीब असतात, जे अशा झोपडीमध्ये राहत असतील तरीसुद्धा मनाने फार श्रीमंत असतात. जो पाचवा मित्र होता, जो सगळ्यात आधी पोहोचला, ज्याने झाडावरती चढून रस्ता शोधला होता, त्याच्याकडे मात्र सांगण्यासारखी एकही स्टोरी नव्हती. त्याने रस्ता शोधला आणि तो तिथपर्यंत पोहोचला होता. आता हे सगळं सांगितल्यानंतर मीच थोडी विचारामध्ये पडले, कारण याच्यातून आईला काय सांगायचं होतं हे तिने मला सांगितलं नाही. ती फक्त गोष्ट सांगून मला माझ्या विचारांच्या विश्वामध्ये सोडून गेली. तिला अपेक्षित होतं की तिला जे सांगायचं आहे ते माझं मी विचार करून शोधलं पाहिजे आणि त्याच्यावरून माझ्या लक्षात काय आलं. बऱ्याचदा ज्यावेळेला आपला रस्ता हा खाचखळग्यांचा असतो, कदाचित आपल्या ध्येयापर्यंत, आपल्या निश्चित स्थळापर्यंत, आपल्या स्वप्नापर्यंत पोहोचायला आपल्याला वेळ लागतो, पण त्या प्रवासामध्ये आपण अनेक गोष्टी शिकत असतो. दुसऱ्यांनी शोधलेल्या रस्त्यावरून जाणं सोपं असतं, पण दुसऱ्यांनी जो अनुभव घेतलेला असतो, दुसऱ्यांना त्या प्रवासातून जे काही शिकायला मिळालेलं असतं, त्यातून जे काही ते स्ट्रॉंग बनलेले असतात तितके आपण बनत नाही. आणि आयुष्यातले ते खूप अनमोल असे क्षण आपण कायमचे हरवून बसतो.
मला असं म्हणायचं नाही आहे की तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत खूप उशिरा पोहोचा, धडपड करत राहा. नाही, आपल्या मार्गामध्ये कुठले संभाव्य अडथळे असू शकतात याची कल्पना आपल्याला असायला पाहिजे, कुठली रिस्क असू शकते याची कल्पना आपल्याला असायला पाहिजे. दुसऱ्यांच्या अनुभवांमधून आपण शिकायला सुद्धा हवं. पण जर आपण स्वतःचा मार्ग निवडत असू तर त्या मार्गाने आपण जेव्हा जातो तेव्हा आपण सगळ्यात जास्त स्ट्रॉंग बनत असतो. आणि जर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये तुमचा स्वतःचा मार्ग निवडला असेल तर या गोष्टीसाठी कधीच पश्चाताप करत बसू नका, कारण त्याच्यातून तुम्ही जे शिकणार आहे, त्याच्यातून तुम्हाला जे मिळणार आहे आणि तुम्ही तुमच्या डेस्टिनेशनपर्यंत पोहोचल्यानंतर जो काही आनंद तुम्हाला मिळणार आहे, जे काही समाधान तुम्हाला मिळणार आहे ते फार वेगळं असणार आहे. म्हणजे हे उदाहरण मी यापूर्वी पण खूप वेळा दिलं आहे की ज्या वेळेला UPSC सारख्या देशातल्या सर्वोच्च मानल्या जाणाऱ्या परीक्षेचा रिझल्ट येतो, आपल्याला माहिती असतं की हा टॉपर आला, तो सेकंड आला, तो थर्ड आला, पण कुठली स्टोरी असते जी आपल्या मनात घर करून जाते, कुठली स्टोरी असते जी आपल्याला ऐकायला आवडते, कुठला ॲस्पिरंट असतो ज्याच्याबद्दलची आणखी माहिती आपल्याला असावी असं आपल्याला वाटतं. जसं की आत्ता UPSCचा रिझल्ट आला, त्याच्यानंतर टॉपर्स कितीतरी होते, पण महाराष्ट्रामध्ये बिरदेव ढोणे सर यांच्याबद्दल जो गाजावाजा झाला तो इतरांबद्दल नाही झाला. का? कारण ते अतिशय सर्वसामान्य कुटुंबातून येणारे होते. त्यांचे वडील मेंढ्या चारत होते. अर्थात त्यांना चांगला सपोर्ट मिळाला, ते ऑलरेडी हुशार होते, त्यांनी दिल्लीला राहून स्टडी केला होता, पण तरीसुद्धा आपल्यासाठी ही गोष्ट हायलायटेड असते की मेंढ्या चारणारा किंवा मेंढ्या चारणाऱ्याचा मुलगा IPS झाला, आपल्याला ते ऐकायला आवडतं. एखादा विद्यार्थी ज्याने फक्त आणि फक्त अभ्यास केलाय, ज्याला सगळ्या गोष्टी जागेवरती मिळाल्यात, त्या विद्यार्थ्याचा प्रवास ऐकण्यात आपण तितके इंटरेस्टेड नसतो जितका एखाद्याचा स्ट्रगल ऐकण्यात आपण इंटरेस्टेड असतो. मग आपल्या लाईफमध्ये जर तो स्ट्रगल असेल, आपल्या लाईफमध्ये जर ती धडपड आपल्याला करावी लागत असेल, तर या गोष्टीसाठी आपण खुश असायला हवं, कारण तो स्ट्रगल आपल्याला स्ट्रॉंग बनवतोय. आणखी एक परवा व्हिडिओ पाहिला होता, न्यूज पाहिली होती, ज्याच्यामध्ये सांगितलं होतं की एक मुलगी दिल्ली युनिव्हर्सिटीची टॉपर, 15पेक्षा जास्त मेडल्स आहेत, प्रत्येक गोष्टीमध्ये टॉप केल्या, पण तरीसुद्धा कितीतरी सर्टिफिकेट्स तिच्याकडे असूनसुद्धा तिला नामांकित कंपनीमध्ये नोकरी मिळाली नाही, कारण तिचा सगळीकडे म्हणजे सगळ्या क्षेत्रामध्ये, सगळ्या अकॅडमिक्समध्ये ती टॉपर असतानासुद्धा तिच्याकडे कुठलंही विशेष असं स्किल नव्हतं. आणि आजच्या जगामध्ये आत्ता तुम्ही जे जगताय या दुनियेमध्ये तुमच्याकडे स्किल असणं फार गरजेचं आहे, कारण स्किलवरती चालणारी ही दुनिया आहे. फक्त पुस्तकी ज्ञान तुमच्या उपयोगी येत नाही. आणि हे स्किल्स शिकताना आपल्याला अर्थातच चाकोरीच्या बाहेर पडावं लागतं.
पहिल्यापासून जे आपण ऐकलेलं असतं की तू एका सर्वसामान्य कुटुंबात जन्मला आणि तुझ्यासाठी सरकारी नोकरी हीच तुझी ड्रीम पोस्ट आहे, तू याच चाकोरीतून चाललं पाहिजेस, तेच आपण ऐकतो आणि आपण गुलाम बनत जातो. मी असं म्हणत नाही आहे की सरकारी नोकरी वाईट असते किंवा एखादी पोस्ट मिळवणं वाईट असतं, पण जर आपण एखादा वेगळा विचार करत असू तर निश्चितपणे त्या वेगळ्या विचाराला आपल्याला सपोर्ट करणारे फार थोडे, क्वचितच एखादी व्यक्ती आपल्याला भेटत असते जी आपल्याला पाठिंबा देईल आणि जी म्हणेल की येस, तू काहीतरी वेगळं करायचा विचार करत आहेस, निश्चितपणे यशस्वी होशील. आणखी एक गोष्ट, ज्यावेळेला स्पर्धा परीक्षेसारख्या क्षेत्राकडे मुलं वळतात, इथे येणं सोपं असतं. येताना आपल्याला फार छान वाटत असतं की मी नक्की एक दिवस पास होईन, मी अधिकारी होईन, माझा रिझल्ट येईल आणि मग माझी फार मोठी मिरवणूक निघेल, सगळे पाहुणे रावळे येतील, मस्त गाजावाजा होईल, DJ वाजत असेल, गुलाल उधळला जाईल, इतकी स्वप्न असतात आपली. पण जेव्हा आपण ॲक्च्युली इथे येतो आणि 3, 4, 5, 6 वर्ष जातात, त्यानंतरही यश पदरी पडत नाही, तेव्हा त्याच्यातून बाहेर पडणं हे सगळ्यात जास्त कठीण काम असतं. कारण इथंपर्यंत आपण आलेलो असतो की इथून माघारी फिरता येत नाही आणि या 5-6 वर्षांमध्ये आपण वेगळं काहीही शिकलेलो नसतो. तोपर्यंत जग फार पुढे गेलेलं असतं, आपल्याकडे कुठलंही स्किल नसतं आणि केलेला अभ्याससुद्धा आपण तो प्रॅक्टिकल बेसिसवरती किंवा त्या अभ्यासाचा आपल्याला काहीतरी फायदा होईल अशा रीतीने केलेला नसतो. आणि त्यामुळेच मग इथून बाहेर पडणं कठीण तर होतंच, पण जरी आपण त्याच्यातून बाहेर पडायचा निर्णय घेतला, एक गिल्ट तर सोबत असतोच, पण आजूबाजूचे लोक आपल्याला जगू देत नाहीत. आणि मग परत त्याच्यातून बाहेर पडून नव्याने काहीतरी करणं हे खूप लोकांसाठी फार डिफिकल्ट टास्क होतं. आणि मग त्याच्यातून बाहेर निघता निघता आणखी आयुष्यातली 3-4 वर्ष अशीच जातात. आणि हा जो गेलेला काळ असतो त्याने तसं तर आपल्याला खूप काही शिकवलेलं असतं, पण ॲक्च्युली जे काही आपण शिकलो त्याचा बऱ्याचदा बऱ्याच व्यक्तींना फायदा करून घेता येत नाही. म्हणजे मी खूप मुलं पाहिली आहेत की पोलीस भरतीची तयारी 2013-14 पासून करतायत, 2024पर्यंत आपण भरती झालो नाही, जवळपास 9 ते 10 वर्षांचा कालावधी याच्यामध्ये गेलाय, याच्यातून बाहेर पडायचं आहे. पण ज्या दिवशी मी हे डिसाईड करत आहे की मला आता भरती द्यायची नाही, त्याच वेळेला मला येऊन विचारणारे लोक, अरे भरती सोडून दिलीस काय यार, एकदा ट्राय करायला पाहिजे होतं. हे एकदा ट्राय एकदा ट्राय करत करत आणखी 3-4 वर्ष जातात. ज्या क्षणी तुम्हाला हे समजतं ना की हे मला नाही जमत आहे, हे माझ्यासाठी नाही आहे, एक्सेप्ट करा आणि स्वतःचं क्षेत्र निवडा. मी असं म्हणत नाही की तुम्ही प्रयत्न करू नका, तुम्ही प्रामाणिक प्रयत्न करा, तुम्ही मेहनत तितक्याच प्रामाणिकपणे घ्या. पण ज्या वेळेला तुम्हाला हे माहिती आहे की इतकी मेहनत केल्यानंतर, इतके प्रयत्न केल्यानंतरही मला हे नाही जमत आहे, काही कारणाने मी याच्यातून बाहेर पडत आहे, तर याच्यातून बाहेर पडताना ठामपणे निर्णय घ्या, स्वतःच्या पायांवरती उभे राहा, काहीतरी करून दाखवा.
आणखी काही वर्षांच्या कालावधीमध्ये तुम्हाला कोणी विचारणार नाही, अरे तुझ्या भरतीचं काय झालं. ज्यावेळेला तुम्ही दुसऱ्या क्षेत्रामध्ये यशस्वी झाले असाल त्यावेळेला लोक तुमचं उदाहरण देतील की अरे त्याने भरती सोडली पण काहीतरी लाईफमध्ये करून दाखवलं. या व्हिडिओमध्ये दिलेला मेसेज त्या लोकांसाठी आहे ज्यांना खरंच बाहेर पडायचं आहे, पण ज्या काही आजूबाजूच्या गोष्टी आहेत, आजूबाजूला असणारे लोक आहेत, जे आपलेच आपल्याला खात राहणारे विचार आहेत, म्हणजे सतत आपल्याला त्रास देणारे विचार आहेत, याच्यातून ज्यांना बाहेर पडता येत नाही त्यांना डेफिनेटली हा व्हिडिओ हेल्पफुल ठरेल. तुम्हाला काय वाटतं की लोकांनी तयार केलेला जो मार्ग आहे त्याच्यावरून आपण जाणं कधीही चांगलं की आपल्याला स्वतःचा मार्गसुद्धा निवडता आला पाहिजे, स्वतःचा मार्गसुद्धा निर्माण करता आला पाहिजे? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा वादाचा नाही पण संवादाचा विषय नक्कीच ठरू शकतो, कारण हजारो लोक त्याच रस्त्यावरून चालत असतात जो रस्ता ऑलरेडी तयार झालेला असतो. हजारातून एखादा असतो जो स्वतःचा रस्ता निर्माण करतो, स्वतःचा रस्ता तयार करतो आणि त्याच्यावरून चालत जातो. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत ऐकायला मला नक्कीच आवडेल. जर हा व्हिडिओ तुम्हाला काहीतरी नवीन शिकवून गेला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका आणि त्यासोबतच जर तुम्ही आपल्या या प्लॅटफॉर्मवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.